नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात कराड रोडवरील चिरवळ ओढ्याजवळ एकाची निर्घृण हत्या. विटा शहरातील कराड रोडवरील नेहमी गजबजलेल्या चिरवळ ओढ्याजवळ असणाऱ्या गुरुप्रसाद प्लाझा येथे राजेंद्र भाऊसो यादव, वय 58 वर्षे, यांची काल निर्घृण हत्या करण्यात आली. काल रात्री सर्वसाधारणपणे 9च्या सुमारास ही घटना घडली. सागर अशोक वाघमारे, वय 30, राहणार शाहूनगर असे आरोपीचे नाव असून आरोपी सागरने मयत राजेंद्र यादव यांच्या डोक्यात फरशीच्या तुकड्याने वार करून त्यांची निर्घृण हत्या केली आहे. घटनास्थळी विटा पोलिसांनी तातडीने पोहोचून घटनेची माहिती घेतली. पोलिसांनी आपल्या यंत्रणेमार्फत घडलेल्या गुन्ह्याची संपूर्ण माहिती घेतली आणि आरोपीला तत्काळ पकडण्यात यश आले. पोलिसांनी पुढील तपासासाठी सांगलीहून फॉरेन्सिक लॅबलाही पाचारण केले होते. त्यामुळे या गुन्ह्याची उकल होण्यास मदत झाली. विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीमने रात्रीच या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नेवरी नाक्यातील मानाजी रामचंद्र निकम यांच्या मालकीच्या गुरुप्रसाद प्लाझा येथे ही हत्या झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. मयत यादव व अटकेत असलेला आरोपी सागर वाघमारे यांच्यामध्ये किरकोळ कामाचे जुने वाद होते. काल रात्री ते समोरासमोर असताना अचानक या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. आरोपी सागरने राजेंद्र यादव यांच्या डोक्यात फरशीच्या तुकड्याने वार करून त्यांना गंभीर जखमी केले होते. पोलिसांनी तत्काळ तिथे येऊन त्यांना विटा ग्रामीण रुग्णालय येथे पुढील उपचारासाठी पाठवले असता उपचार चालू असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे विटा शहरात एकच खळबळ उडाली आहे. आरोपी सागरने किरकोळ जुना वाद उकरून ही हत्या केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. मयत यादव व सागर वाघमारे हे पेंटिंगचे काम करत होते. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी.